नमस्कार, देशोन्नती न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो तर राम रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या कन्हान या ठिकाणी. आज विशेष म्हणजे या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची संध्याकाळी आज सभा होणार आहे आणि हे रामटेक मतदारसंघ हे अतिशय महत्त्वाचं मतदारसंघ मानला जातो, कारण महाराष्ट्राचा पहिला पंतप्रधान याच ठिकाणावरनं निवडून आला होता. हा काँग्रेसचा काही काळ बालेकिल्ला होता. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी सभा झाली आणि हा गड परत शिवसेनेच्या ताब्यामध्ये गेला. शिवसेनेकडे हा गड असताना नंतर दोन हजार नऊ या वेळेला काँग्रेसकडे हा परत गड खेचून आणण्यात आला आहे. या ठिकाणी शिवसेनेचं प्राबल्य असल्यामुळे या ठिकाणी आत्ताच एकनाथ शिंदेनी हा गड मात्र सोडला नाही. आता शेवटी भाजपानं उमेदवार आमचा आणि पक्ष तुमचा या पद्धतीने ह्या गडाला राखून ठेवला आहे आणि महायुतीचा उमेदवार या ठिकाणी देण्यात आला आहे आणि त्याच उमेदवाराचा आज प्रचार करण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी या ठिकाणी आज संध्याकाळी येणार आहेत आणि या सभेची पूर्वतयारी जय्यत सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की मागे या ठिकाणी हे जे गेट दिसतं या ठिकाणचं हे प्र प्रमुख प्रवेशद्वार आहे. या ठिकाणावरनं एंट्री मिळतं आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पोलिसांनी अतिशय कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. कुठल्याही पासविना कुणालाही आतमध्ये एंट्री नाही आहे. कार्यक्रम जरी संध्याकाळचा असेल, सभा जरी संध्याकाळची असेल तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व दुकानं, शॉप सगळं बंद करण्यात आलं आहे, जेणेकरून या ठिकाणी पोलिसांना कुठल्याही पद्धतीची रिस्क घेता येणार नाही. चंद्रपूरमध्ये जी सभा झाली होती दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी मात्र पोलिसांचा बंदोबस्त जरी तगडा होता तरी सकाळच्या वेळेमध्ये मात्र सगळं वातावरण खुलं होतं. पण इथे आज सकाळचे ठीक साडेनऊ वाजले आहेत, तर या वेळेमध्ये देखील सगळे शॉप या ठिकाणच्या बंद करण्यात आले आहेत. पोलिसांच्या सुरक्षतेसाठी या ठिकाणची ही तयारी आहे आणि आपण पाहतो या ठिकाणी हे प्रमुख गेट जरी असेल, या प्रमुख गेटच्या मध्ये या ठिकाणी बॅरिगेट लावण्यात आले आहेत. या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी कुणालाही आतमध्ये सोडल्या जात नाही. थोड्याच वेळामध्ये आपण देशोन्नतीच्या माध्यमातून आतमध्ये जाऊन या ठिकाणचा आढावा आपण घेणार आहोत.